अनंत गीतेंसाठी शरद पवार मैदानात 23 एप्रिल रोजी मोर्बा येथे सभेचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची कोंडी करण्याकरता इंडिया आघाडीने जय्यत तयारी केली आहे. raigad Lok Sabha मतदारसंघात आता थेट थोरले पवार म्हणजेच शरद पवार हेच तटकरेंच्या पराभवासाठी मैदानात उतरणार आहेत. खास करून या भागातील अल्पसंख्याक व मुस्लिम समाजाच्या मतांवर डोळा ठेवून ही रणनीती इंडिया आघाडीने आखली आहे. आतापर्यंत शरद पवार हे तटकरे यांच्या प्रचारार्थ raigadमध्ये आले होते. पहिल्यांदाच शरद पवार हे तटकरेंच्या पराभवासाठी येत असल्याने या सभेकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. शरद पवार यांच्या सभेची तयारी शेकाप करत असून स्वतः आमदार जयंत पाटील यासाठी मेहनत घेत आहेत.
आहे आणि mahad आहे, या सगळ्या भागातल्या मुस्लिम समाजाची मागणी आहे की पवार साहेबांना या ठिकाणी तुम्ही बोलवा, आम्हाला त्यांना ऐकायचं आहे. ही मागणी त्यांची पूर्ण झालेली आहे. म्हणून पक्षाच्या आघाडीचे आणि आमच्या पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांना मी या ठिकाणी बोलवलं. उद्याच्या बैठकीची तयारी कशी करायची 23 तारखेची, कारण मोर्बामध्ये आणि परिसरात मोठं ग्राउंड कुठलं नाही आहे. सेंटर प्लेस म्हणजे मोर्बा आहे आणि म्हणून या ठिकाणी जागा कमी असली तरी जास्तीत जास्त लोकं कशी बसतील याची व्यवस्था कशी करायची हे बघण्यासाठी आणि त्याची तयारी करण्यासाठी मी या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलं. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, कार्यकर्त्यांना बदला घ्यायची कुणकुण आहे एकदम, आणि विशेषतः माझे जे मुस्लिम कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये मोठी चीड आहे. त्यांनी जी फसवणूक केलेली आतापर्यंत, वेळोवेळी वेगवेगळी आश्वासनं दिली आणि ती पाळली नाहीत, त्या बाबतीमध्ये मुस्लिम समाजामध्ये मोठी नापसंती आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माननीय पवार साहेब या देशाचे नेते हे येत आहेत, त्याची तयारी आणि त्यांचं स्वागत थाटामाटामध्ये आम्ही करायला मागतो आहे. आणि त्याची तयारी करताना या ठिकाणी अनंत गीते यांना कशी मतं जास्त मिळतील आणि अनंत गीते प्रचंड मतांनी कसे निवडून येतील याचा प्रयत्न सगळे आमचे शेकडो कार्यकर्ते आज या ठिकाणी गावोगावी जाऊन करतायत. आणि मला वाटतं की शेतकरी कामगार पक्षानं 2 ऑगस्टला जी भूमिका घेतली होती की या जिल्ह्यामध्ये जी आपली फसवणूक झाली त्या फसवणुकीचा बदला घ्यायचा आहे. असा तसा बदला नाही, तो बदला घेताना आयुष्यात त्यांना उभं राहता येणार नाही अशी परिस्थिती राजकीयदृष्ट्या आम्ही करू ही भूमिका. आणि मला आनंद वाटतो माझ्या कार्यकर्त्यांचा, शेका पक्षाच्या, की त्यांच्यामध्ये एकदम चीड, संताप आणि द्वेष आहे की या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत जे धोरण गेल्या खेपेला आपण चुकीचं केलं, जी भूमिका चुकीची घेतली, याच्याबद्दल मोठा संताप आहे. आणि तो संताप 23 तारखेला या दक्षिण raigadमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल.